महाराष्ट्रातील असा एक किल्ला ज्याच्या शिखरावर पोहोचण्यासाठी तुम्हाला थेट खडकातून कोरलेल्या चिमणीतून चढावे लागते. हा आहे रायगड जिल्ह्यातील कर्जत जवळील kothaligad, ज्याला पेठचा किल्ला म्हणूनही ओळखले जाते. साधारण तीन हजार शंभर फूट उंचीचा हा गिरिदुर्ग ट्रेकर्समध्ये खूप लोकप्रिय आहे. याचे मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्याचा सुळका. किल्ल्याच्या मध्यभागी असलेल्या मोठ्या गुहेतून एक आडवा तिडवा दगडी जिना थेट तुम्हाला माथ्यावर घेऊन जातो. हा अनुभव अक्षरशः रोमांचक आहे. इतिहास सांगतो की हा किल्ला एक संरक्षक ठाणं होता. शिवछत्रपतींच्या काळात येथे शस्त्रांचा साठा ठेवला जात असे आणि संभाजी महाराजांच्या काळात याला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये पितुरीमुळे मुघलांनी हा किल्ला जिंकला आणि त्याला मिफ्ताहुल फतह म्हणजेच विजयाचे किल्ले असे नाव दिले. पण मराठ्यांनी तो पुन्हा मिळवण्याचा जोरदार प्रयत्न केला. आज हा किल्ला मध्यम श्रेणीचा ट्रेक म्हणून ओळखला जातो, जिथे तुम्हाला भैरव गुहा, पाण्याची टाकी आणि आजूबाजूच्या राजमाची सारख्या किल्ल्याचे विहंगम दृश्य पाहायला मिळते. जर तुम्हाला इतिहास आणि साहस आवडत असेल तर एकदा तरी कोथलीगडाला नक्की भेट द्या. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ट्रेकर्स मित्रांना व्हिडिओ शेअर करा.